विदर्भात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. म्हणजेच की पूर्ण विदर्भ पावसाचा जोर अधिक आहे. कोकण आणि घाटमाथ्यावरती जोरदार पाऊस हजेरी लावतोय. विदर्भात आणि कोकणात म्हणजेच की आज आणि उद्या पावसाचा जोर कायम राहणार आहे. इतर भागात जोर कमी होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने आज विदर्भात जोरदार पाऊस अंदाज दिलेला आहे. म्हणजेच की नागपूर, भंडारा आणि गोंदिया या तीन जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर अमरावती, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या चार जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजेच की कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. मध्य महाराष्ट्र म्हणजेच की घाटमाथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता आहे. खानदेशातील तीन जिल्हे, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या सरी पडणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. आणि विदर्भातही पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच की नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, हवामान विभागाने दिलेला आहे. तर बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि वर्धा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे हवामान विभागाने. रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर जिल्ह्यांमध्येही घाटमाथ्यावरती काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. धन्यवाद.